नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 12 जुलै 2025, वार शनिवार. मित्रांनो, राज्याच्या बहुतांश भागात अजूनही पाऊस झालेला नाही, तर काही भागात ढगफुटी सदृश्य पाऊस झालेला आहे. तसेच आजच्या दरम्यान आपल्याला काही भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. तर जाणून घेऊया आज कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, कोणकोणत्या तालुक्यांमध्ये, गावांमध्ये पाऊस असणार आहे. व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण असणार आहे मित्रांनो, म्हणून व्हिडिओला पूर्ण पहा. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्हाला विनंती आहे, तुम्ही फक्त आपला व्हिडिओ पाहता पण आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही. त्यामुळे मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा व व्हिडिओला देखील लाईक करा, जेणेकरून आमचा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून बघत आहात ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आज आहे 12 जुलै. आजच्या दरम्यान सर्वाधिक पाऊस विदर्भात असणार आहे. यामध्ये नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, ब्रह्मपुरी, अमरावती या काही आसपासच्या परिसरात मोठा मुसळधार पाऊस झालेला पाहायला मिळेल. मात्र अकोला, मूर्तिजापूर, बुलढाणा, खामगाव, वर्धा, हिंगणघाट, यवतमाळ, वाशिम यातील काही परिसरात ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता असणार आहे. तसेच मराठवाड्यात पाहिले असता छत्रपती संभाजीनगर, जालना, सिल्लोड, वैजापूर, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, माजलगाव, धाराशिव व इतरही आसपासच्या परिसरात आज दुपारपर्यंत ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. मात्र रात्री दरम्यान यातील काही परिसरात आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस भाग बदलत झालेला पाहायला मिळू शकतो. उत्तर महाराष्ट्र पाहिले असता यामध्ये नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, भुसावळ, चाळीसगाव, मनमाड, सिन्नर व तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या परिसरात आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आज झालेला पाहायला मिळेल. मात्र यातील काही भागात तापमान पाहायला मिळेल. कोकणात देखील आपल्याला भाग बदलत जोरदार पाऊस झालेला पाहायला मिळेल. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, दिवेनगर, गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, मालवण, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार व तसेच कोकणातील इतरही आसपासच्या परिसरात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आज भाग बदलत झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, यामध्ये जिल्ह्याचा उल्लेख झाला म्हणजे त्या भागातील आसपासच्या परिसराचा देखील समावेश असणार आहे व वातावरणात वेळोवेळी बदल होत असतो, त्यासाठी वेळोवेळी अपडेट घेणे महत्त्वाचे आहे. त्याचप्रमाणे मध्य महाराष्ट्रात पुणे, सासवड, सातारा, कराड, इस्लामपूर, कोल्हापूर, सांगली या परिसरात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज दुपारपर्यंत होईल. मात्र सोलापूर, पंढरपूर, बारामती, दौंड, अहिल्यानगर, जत या भागात आज तापमानात मोठी वाढ असणार आहे. मात्र रात्री दरम्यान यातील काही भागात ढगाळ वातावरणासह हलक्या स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. एकंदरीत पाहायचं झालं तर मित्रांनो, उद्यापासून वातावरणात मोठा बदल होणार आहे. उद्या संपूर्ण राज्यात ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. तर 14 तारीखपासून पुन्हा वातावरणात मोठा बदल होऊन संपूर्ण राज्यात आपल्याला मुसळधार पाऊस पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही होती आजची हवामानाबद्दल छोटीशी अपडेट. ही अपडेट आपल्यासोबत इतरांना देखील नक्की शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व तुमच्या भागात पाऊस कसा झाला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.